नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. मी आज संपूर्ण असा मराठमोळ्या सणांसाठी बनवला जाणारा पुरणपोळीचा स्वयंपाक बनवून दाखवणार आहे. तेही एकदम झटपट आणि खूप सोप्या पद्धतीने. सर्वांना पुरणपोळी म्हटलं की खूप असा कंटाळा येतो बनवायला, किती तो पसारा होणार, काय काय बनवावं लागणार. पण मी एकदम झटपट आणि खूप सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप हा पुरणपोळीचा स्वयंपाक बनवून दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात अगोदर पहा, अशा प्रकारे मी पाऊण वाटी अशी डाळ घेतलेली आहे. हरभऱ्याची डाळ आहे, ही मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. पहा, अशा प्रकारे व्यवस्थित अशी सर्व त्यातलं पाणी काढून घेऊन स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता याच वाटीने दोन वाट्या असं पाणी टाकून थोडीशी हळद टाकून शिजण्यासाठी ठेवत आहे. मोठ्या गॅसवर तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे तीन शिट्ट्या झाल्यानंतर व्यवस्थित अशी डाळ शिजते. आता यामधली थोडीशी डाळ मी काढून आमटीच्या रश्श्यासाठी घेणार आहे. अशा प्रकारे एक चमचा भरून डाळ घेऊन काढून घेतलेली आहे. आता या डाळीमधले पाणी गाळून घ्यायचे आहे आणि हे पाणी नंतर येळवणी म्हणून आमटीसाठी वापरायचे आहे. अशा प्रकारे एका वाटीमध्ये ठेवून येळवणीसाठी नंतर वापरायचे आहे. आता अशा प्रकारे डाळ परत त्याच कुकरच्या भांड्यामध्ये टाकून छान अशी चाचणी करून घ्यायची आहे. चाचणी करताना त्यामध्ये मी वेलची टाकलेली आहे आणि त्याच वाटीने मोजून घेऊन अशी गूळ हा अर्धी वाटी मी घेतलेला आहे आणि एक मोठा चमचा भरून साखर टाकलेली आहे. अशा प्रकारे व्यवस्थित अशी डाळ आणि गूळ एकत्रित मिक्स करून घ्यायचा आहे. आता मोठ्या गॅसवर छान याला चाचणी करून घ्यायची आहे. अशा प्रकारे चाचणी करून घेतल्यामुळे डाळ छान अशी परतते आणि आपली पुरणपोळी जी बनवतो ते एकदम खमंग अशी लागते. पहा, अशा प्रकारे इथे मी आता छोट्या कुकरमध्ये तांदूळ हे शिजण्यासाठी ठेवलेले आहेत. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि तेल टाकून छान व्यवस्थित मिक्स करून अशा प्रकारे पांढरा भात हा बनवून घेणार आहे. याच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. पहा, तोपर्यंत इकडे छान असं गूळ हा मेल्ट झालेला आहे. आता याला मीडियम गॅसवर छान असा घट्टपणा येऊस्तर शिजून घ्यायचे आहे. तोपर्यंत इकडे आमटीसाठी लागणारे साहित्य घेतलेले आहे. आता ते छान असं तव्यावरती भाजून घ्यायचं आहे. आमटीसाठी मी अशा प्रकारे बारीक कापून घेतलेला कांदा घेतलेला आहे, बारीक कापून घेतलेले खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर शिजून घेतलेले हरभऱ्याची डाळ एक चमचा आणि लसण, अद्रक असं घेतलेलं आहे आणि तेजपत्ता हा फोडणीसाठी घेतलेला आहे. आता हे सर्व एकत्रित करून छान असं मस्त खमंग वा सुगंध येऊपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे कांदा भाजत असताना मी याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्यामुळे छान असा लालसर रंग येऊपर्यंत कांदा हा छान व्यवस्थित भाजतो. आता पहा अशा प्रकारे सर्व मी एकत्रित करून व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. हे भाजत असताना यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्याही टाकलेल्या आहे आणि कढीपत्ताही टाकलेला आहे. अशा प्रकारे आमटीचं वाटण भाजत असताना पहा अशा प्रकारे कुकर मी गॅसवर कमी गॅसवर ठेवलेलं होतं. मस्त असं पुरणाला चाचणी येऊन झालेले आहे. आता आमटीचा मसाला थंड होईपर्यंत छान असं पुरण बारीक वाटून घ्यायचं आहे. आता भाताच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. मी गॅस बंद करून कुकर हे खाली उतरून ठेवलेलं आहे. छान असं बारीक हे पुरण वाटले जाते. अशा प्रकारे पुरणाच्या गाळणीमुळे छान इझिली हे पुरण व्यवस्थित असं वाटले जाते. मस्त आता हे एकत्रित गोळा करून अशा प्रकारे मी ठेवून देत आहे. आता कणिक मळून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे गव्हाचे पीठ घेतलेले आहे. यामध्ये मी वापरलेलं नाही, फक्त याच्यामध्ये चवीनुसार मी मीठ टाकलेलं आहे आणि लागेल तसं पाणी घेऊन छान मऊसूद असा हा गोळा बनवून घेणार आहे. एकदम पुरणपोळीला लागतो तसा मऊसूद असा गोळा बनवून घेणार आहे. मध्ये मध्ये थोडंसं तेल टाकून छान असा मऊसूद गोळा हा बनवून घ्यायचा आहे. पहा अशा प्रकारे छान असं ठेचून हा पिठाचा गोळा छान असा मऊ हा झालेला आहे. एकदम परफेक्ट असा पुरणपोळीसाठी अशा प्रकारे मस्त असा कणकेचा गोळा हा तयार झालेला आहे. आता एका मोठ्या बाउलमध्ये मी हा काढून घेतलेला आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून झाकण ठेवून हा भिजत ठेवत आहे. तोपर्यंत आता आमटीचं सामान हे साहित्य हे वाटून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आता हे थंड झालेलं आहे. आता सर्व हे व्यवस्थित असं छान वाटण हे बारीक करून घ्यायचं आहे. वाटत असतानाच याच्यामध्ये मी कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकलेली आहे आणि तेजपत्ता नंतर फोडणीसाठी हा वापरायचा आहे. आता असाच याच्यात पाणी न टाकता मी मिक्सरला फिरून घेतलेला आहे. पहा अशा प्रकारे व्यवस्थित हे चांगलं बारीक झालेलं आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकून परत एकदा मी छान असं याचं बारीक असं वाटण करून घेणार आहे. पहा मस्त हे बारीक वाटण तयार झालेलं आहे. आता हे पुरणही मी साईडला ठेवलेलं आहे. आता नंतर अशा प्रकारे इथे मी भज्यासाठी पीठ हे बनवत आहे. त्यासाठी इथे मी कांदा घेतलेला आहे, बेसन पीठ, त्यानंतर यामध्ये मी तांदळाचं थोडंसं पीठ टाकलेलं आहे, हळद आणि तिखट, जिरे आणि थोडासा ओवा टाकलेला आहे आणि कोथिंबीर आणि शेवटी याच्यामध्ये मीठ टाकून थोडासा सोडा टाकून हे व्यवस्थित असं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे थोडंसं पाणी टाकून छान हे भज्यासाठी हे पीठ मी बनवून घेतलेलं आहे.
आता कढईमध्ये मी तेल गरम करून घेणार आहे. त्याच्यामध्ये कुरडई पापड हे तळून घेणार आहे. मराठी सण म्हणले की आपल्या घरी कुरडई पापड भजी हा आपण नेहमी तळतो. त्याचप्रकारे हा पूर्ण स्वयंपाक मी बनवलेला आहे. अशा प्रकारे सर्व कुरडया पापड भजी हा सर्व असा स्वयंपाक पुरणपोळीमध्ये नक्की आपण बनवतोच. त्याचप्रकारे हा आजही मी बनवलेला आहे. अशा प्रकारे एक एक करून सर्व मी कुरडया तळून घेतलेल्या आहेत. कुरडई तळून झाल्यानंतर याच्यामध्ये गॅस कमी करून पापड हे तळून घ्यायचे आहे. पापड हे नेहमी कमी गॅसवर तळायचे आहे, जेणेकरून हे याला लालसर असा रंग येत नाही. हे मी घरी बनवलेले पापड आहेत. पहा, मस्त असे हे पांढरे शुभ्र असे झालेले आहेत. याची रेसिपी मी माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. पहा, मस्त हे पांढरे शुभ्र असे हे मूगडाळ आणि उडदाळाचे पापड हे आहेत. अशा प्रकारे सर्व पापड तळून झाल्यानंतर लगेचच भजी हे तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे जेवढे कढईमध्ये बसतील तेवढे भजी टाकून घेऊन झटपट असे हे तळून घ्यायचे आहेत. छान लालसर रंग येऊपर्यंत याला तळून घ्यायचे आहे. पहा, मस्त असे हे भजी तयार झालेले आहेत. याच प्रकारे मी सर्व भजी तळून घेतलेले आहेत. ते आता एका बाउलमध्ये काढून ठेवणार आहे. आता याच कढईमध्ये जिरे मोहरी टाकून कढीपत्ता टाकून छान अशी आमटीला फोडणी द्यायची आहे. तेजपत्ताही टाकलेला आहे. आता वाटून घेतलेलं आमटीचं वाटण हे टाकून घेत आहे. आता याच्यामध्ये मी मटण मसाला आणि लाल तिखट एवढेच मसाले वापरणार आहे. अशा प्रकारे दहा रुपयाची पुडी ही जी आहे ती मटण मसाल्याची पुडी मी टाकली आहे. मटण मसाला टाकल्यामुळे बाकी कुठलेही मसन मसाले टाकायची याच्यामध्ये गरज नाही. फक्त मी लाल तिखट आणि मटण मसाल्याची पुडीही टाकलेली आहे. अशा प्रकारे यामध्ये थोडंसं पाणी टाकून छान असं याला परतून घेतलेलं आहे. पहा, मस्त हे परतलेलं आहे. आता याच्यामध्ये मिक्सरचं भांडं त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे पाणी घे टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्या हरभऱ्याच्या डाळीमधले हे येळवणी हे काढून घेतलेलं होतं गाळून, तेही टाकलेलं आहे. अशा प्रकारे छान असं याला पातळ करून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यावरती बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकलेली आहे. छान आता मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेले आहे. आणि आता सर्वात शेवटी मीठ टाकणार आहे. चवीनुसार यामध्ये मीठ टाकून आमटी ही पाच मिनटासाठी एकदम कमी गॅसवरती शिजण्यासाठी ठेवणार आहे.
कधीही आमटी बनवत असताना अशा प्रकारे पातळ अशीच आमटी ही छान अशी लागते. त्यामुळे आमटी ही घट्ट न करता अशा प्रकारे पातळ अशी आमटी ही बनवली की छान अशी लागते. अशा प्रकारे आता छान आता ही आमटी पाच मिनटं झाले आहेत. पहा, मस्त ही छान शिजलेली आहे आणि छान याला तर्रीही आलेली आहे. आता मी गॅस बंद करून झाकण ठेवून साईडला ठेवत आहे. आता पुरणपोळी ही लाटून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे अशा प्रकारे कणिक मळून घेतलेले आणि पुरण हे एका मोठ्या ताटामध्ये घेतलेलं आहे आणि पिठीला लावण्यासाठी पीठही घेतलेलं आहे. अशा प्रकारे छोटा गोळा घेऊन कणकेचा त्यामध्ये अशा प्रकारे पुरण हे चांगलं असं आतमध्ये स्टफ करून घ्यायचं आहे. त्यानंतर बंद करून छान असं पिठामध्ये व्यवस्थित असं घोळून अशा प्रकारे हलक्या हाताने पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. हलक्या हाताने अशा प्रकारे पुरणपोळी लाटल्यामुळे छान पुरणपोळी ही टम्म फुगते आणि लाटत असताना फुटतही नाही. अशा प्रकारे मध्ये मध्ये थोडं थोडं हाताला पीठ लावून अशा प्रकारे मस्त गोल अशी पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. आता इथे मी पुरणपोळी ही भाजून घेत आहे. अशा प्रकारे तूप लावून किंवा तुम्ही तेल लावणार असाल तर तेल लावून छान अशी पुरणपोळी ही भाजून घ्यायची आहे. दोन्ही साईडला मीडियम गॅसवरती छान अशी पुरणपोळी भाजून घ्यायची आहे. मस्त मऊसूद अशी ही पुरणपोळी तयार झालेली आहे. याच प्रकारे मी सर्व पुरणपोळ्या भाजून घेत आहे. पहा, पटपट अशा हे एकामागे एक अशी पुरणपोळी सर्व अशा मी एक एक करून सर्व पुरणपोळ्या भाजून घेत आहे. ही पुरणपोळी बनवले बनवण्याचा प्रकार हा मराठवाड्यातला आहे. या पुरणपोळीमध्ये मी कुठलाच कलर किंवा कणकेमध्ये कलर किंवा मैदाही वापरलेला नाही. एकदम ओरिजिनल असा गव्हाच्या पिठाचा हे पुरणपोळी बनवलेली आहे. ही पुरणपोळी खाण्यासाठी खूप खमंग आणि छान अशी लागते. अशा प्रकारे मस्त अशी ही पुरणपोळी तयार झालेली आहे. याच प्रकारे सर्व अशा पुरणपोळ्या मी भाजून घेतलेल्या आहेत. त्यानंतर सर्व किचन कट्टा हा असा आवरून घेतलेला आहे. त्यामुळे सर्व असा पसारा झालेला होता, सर्व स्वच्छ करून घेतलेला आहे. पहा, मस्त अशी आमटी, त्यानंतर दूध आणि भात त्यानंतर पुरणपोळी मस्त अशी मऊसूत झालेली आणि भजी आणि कुरडे आणि पापड, सर्व स्वयंपाक हा रेडी झालेला आहे. अशा प्रकारे मी इथं ताटामध्ये सर्व केलेला आहे. पहा, मस्त अशी आमटी, त्यानंतर दूध, दुधावरती तूप आणि भात, कुरडई, पापड आणि भजी आणि मस्त मऊसूत अशा पुरणाच्या पोळ्या. संपूर्ण स्वयंपाक एकदम झटपट मी बनवून दाखवला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.